नमस्कार मित्रांनो, मी बऱ्याच दिवसापासून बघतोय की यूट्यूबवरती बरेच जण एकमेकाला रोस्ट करतात. इंस्टाग्रामचे रील्स स्टार्स असो, क्रिंज कंटेंट करणारे किंवा इतरही कुठले बॉलिवूड सेलिब्रिटी असो, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये यूट्यूबवरती रोस्ट करण्यात येतं. परंतु आत्तापर्यंत कुणीही पॉलिटिशियन पार्टींना रोस्ट केलेलं नाही किंवा त्यांना तिखट प्रश्न विचारलेले नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॉलिटिशियन पार्टींना रोस्ट करणार आहोत आणि त्यांनी आत्तापर्यंत जनतेसाठी काय केलं किंवा काय नाही याची पूर्णपणे पोचपावती मागणार आहोत. कारण आपण कुणालाच नाही घाबरत, कुणालाच नाही.
अपने आप को पुलिस के हवाले कर दो. भागने की कोशिश बेकार है.
मित्रांनो, रोस्टिंगचा जो प्लॅन आहे तो आपण कॅन्सल करूयात. कारण कसं आहे, कुठल्याही पॉलिटिशियन पार्टीला किंवा कुठल्याही नेत्याला त्याची बदनामी करणं हे आपल्यासाठी चांगलं नसतं, चांगली गोष्ट नाही आहे.
तुम चारों तरफ से घिरे हुए हो.
हो, यायलो यायलो, थांबा.
यह आखिरी वार्निंग है.